या मराठी चित्रपट निर्मात्यांना नक्कीच झालंय काय असा प्रश्न उपस्थित केला जातोय. मित्रांनो, एकीकडे बोंबाबोंब सुरू आहे की मराठी चित्रपट जास्त चालत नाही, मराठी चित्रपट पाहायला प्रेक्षक येत नाही. असं असताना दुसरीकडे बघा, या चित्रपटांचे निर्माते एकच दिवशी 3-3 4-4 चित्रपट रिलीज करतायत. गेल्या आठवड्याचं उदाहरण घ्या तुम्ही, 12 सप्टेंबर रोजी एकच दिवशी 3 चित्रपट प्रदर्शित झाले. याच्यामध्ये दशावतार, बिन लग्नाची गोष्ट आणि आरपार या चित्रपटांचा समावेश आहे. सुदैवाने या चित्रपटांना चांगली प्रेक्षक संख्या आहे, कारण या चित्रपटांचं कथानक चांगलं आहे. आता याच्यामध्ये बघा, दशावतार या चित्रपटाने बाजी मारल्याचं पाहायला मिळते. जवळपास 6 दिवसात या चित्रपटाने 9 कोटी 9.5 कोटीच्या वर कमाई केली. बघा, हेच तिन्ही चित्रपट जर वेगवेगळ्या आठवड्यांमध्ये प्रदर्शित झाले असते तर या चित्रपटांना चांगला टाइम स्लॉट मिळाला असता किंवा मग अजून थिएटरची संख्या मिळाली असते, अजून शोज मिळाले असते. या तीनही निर्मात्यांनी एकच दिवशी चांगले विषय असलेले चित्रपट एकच दिवशी रिलीज केले आणि बघा, दशावतार तर चांगली कमाई करतोय, परंतु बाकीच्या 2 चित्रपटांचं नुकसान झालं असं सांगायला हरकत नाही. आता याच्यामधून बाकीच्या निर्मात्यांनी काहीतरी शिकणं अपेक्षित होतं, परंतु नाही, आम्ही जी तारीख ठरवली त्याच तारखेला आम्ही बाकीचे चित्रपट रिलीज करणार. आता उद्या 19 तारखेला एकूण 4 चित्रपट प्रदर्शित होत आहेत, म्हणजे कमाल आहे. आता याच्यामध्ये आतली बाटली फुटली नावाचा एक चित्रपट आहे, ज्याच्यामध्ये सिद्धार्थ जाधव, मोहन आगाशे सर आहे, रोहिणी हट्टंगडी मॅडम आहेत आणि चांगला चित्रपट आहे, ज्याचं सध्या सिद्धार्थ जाधव हा मोठ्या प्रमाणात प्रमोशन करताना दिसतोय. हा पहिला चित्रपट आहे. त्यानंतर कुर्ला टू वेंगुर्ला नावाचा एक चित्रपट आहे, ज्याच्यामध्ये वीणा जामकर, प्रल्हाद कुडतरकर असे कलाकार पाहायला मिळतात. त्यानंतर तिसरा चित्रपट आहे तो म्हणजे अरण्य, ज्याच्यामध्ये आपला राणादा म्हणजे हार्दिक जोशी आहे. हा चित्रपट सत्य घटनेवर आधारित आहे आणि गडचिरोलीचं एक जंगल आहे, त्या जंगलामध्ये हा संपूर्ण चित्रपट शूट केलाय, तोही चांगला चित्रपट आहे. त्यानंतर चौथा चित्रपट आहे तो म्हणजे साबरबोंडा. हा जो चित्रपट आहे याची निर्मिती प्रसिद्ध मराठी दिग्दर्शक नागराज मंजुळे यांनी केली. हे तिन्ही चारही जे चित्रपट आहेत ना, त्यांची जी कथा आहे एकंदरीत बघता खूप छान चित्रपट आहेत. आता हे चारही चित्रपट एका दिवशी प्रदर्शित केल्यामुळे या चारही चित्रपटांना व्यवस्थित स्क्रीन मिळणार नाही, कारण ऑलरेडी पहिले जे 3 चित्रपट आहेत ते चांगल्या पद्धतीने चालत आहेत. दशावतार सारखा चित्रपट पहिल्या दिवशी 2 स्क्रीन होत्या, तिसऱ्या दिवशी 3 स्क्रीन झाल्या, चौथ्या पाचव्या दिवशी 6-6 स्क्रीन या चित्रपटाच्या लावाव्या लागतात, एवढा हा चित्रपट चालतोय. अशातच हे 4 चित्रपट अजून लागले तर त्या पहिल्या 3 चित्रपटांचे स्क्रीन सुद्धा हे लोक घेणार आणि यांना सुद्धा व्यवस्थित स्क्रीन मिळणार नाही. त्यामुळे हे जे काही 7ही चित्रपट आहेत ना, या 7ही चित्रपटांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होईल असं मला वाटतं. मित्रांनो, मला असं वाटतं ना की या मराठी चित्रपट निर्मात्यांनी एकत्र यावं, बोलावं, संभाषण करावं. आज माझा चित्रपट रिलीज करतोय, पुढच्या आठवड्यात तुझा चित्रपट रिलीज करूया, तू मला मदत कर, मी तुला मदत करतो, असं काहीतरी बोलायला पाहिजे.
उद्या 4 चित्रपट रिलीज होत आहेत. गेल्या आठवड्यात 3 चित्रपट रिलीज झालेत. एकूण 7 चित्रपट उद्याच्या आठवड्यात असणार आहेत. जो मराठी चित्रपट पाहायला जाणारा प्रेक्षक आहे ना, तो कन्फ्यूज होणार की नक्की मी कुठला चित्रपट पाहू. त्यात हिंदीवाले डोकं वर काढूनच असतात, त्यामुळे थोडासा विचार करायला पाहिजे. या सगळ्यामुळे आहे ना मराठी चित्रपटांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय असं मला वाटतं. याबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.